हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 14 जानेवारी, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण आहे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रामध्ये संक्रांत असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्यदान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणूनच आपल्याला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही, कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर ज्या घरातील स्त्री मकर संक्रांतीला हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण भगवान सूर्यदेव, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा करत असतो. तर यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मकर संक्रांत हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, काही ना काही कारणाने हा पैसा घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजेच फक्त पैसा असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम किंवा एकोपा असणं हे सुद्धा एक प्रकारचं आनंद आणि सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि यासाठीच महिलांनी उद्या मकर संक्रांतीला न चुकता काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या तुम्हाला करायच्या आहेत.
काही दिवसांचं महत्व हे जे असतं तर ते खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा खूप परिणाम होत असतो. आणि त्यामुळे पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही खास काही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ घालून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि यानंतर पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा उघडण्याआधीच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र टाका आणि घराचा मुख्य दरवाजा उघडल्याबरोबर हे पाणी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. कारण रात्रभर जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेली असते तर ती घरामध्ये न येण्यासाठी असं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून ती निगेटिव्हिटी तिथूनच बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. उद्या न चुकता सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि असं जल तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जो पण व्यक्ती उद्याच्या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, दुःख, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतात आणि सुखाची प्राप्ती होत असते. सुखाचे दिवस येऊ लागतात असं म्हटलं जातं. त्यामुळे न चुकता सूर्याला अर्घ्य तुम्हाला उद्या द्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि याची पेस्ट करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे करायचं आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी हळदीचं लेपन करण्याला खूप महत्व आहे. हळद जी आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरली जाते आणि जेव्हा आपण असं हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती दोन्ही साईडने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये हळदीने स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकावरती मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, अगदी कणकेपासून ते मातीच्या दिव्यापर्यंत, स्टीलचा, पितळेचा, हा तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा हा घेऊ शकता. तर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तर पहा, या दिवशी तिळाला खूप महत्व आहे म्हणून तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे असेल पूजेसाठी ते तेल तुम्ही यामध्ये घाला आणि थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. 2 वातींची मिळून जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तो तुम्हाला तांदळावरती म्हणजे त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
तिळाचं तेल तसेच तीळ हे दारिद्र्यनाशक मानलं जातं. जेव्हा आपण संक्रांतीला असा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतं. तर तुम्ही पाहिलं असेल की मकर संक्रांतीला बऱ्याच जणांच्या घराच्या बाहेर हा दिवा लावलेला दिसतो. तर तो तिळाच्या तेलाचा दिवा असतो आणि या दिवशी हा दिवा लावण्याला महत्व असतं, म्हणून असा एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या घराजवळ आंब्याची पानं असतील तर आंब्याची पानं आणा, ती पानं स्वच्छ करून त्याचं एक तोरण बनवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी आंब्याची पानं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण करून हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावावं. त्यामुळे घरामध्ये वर्षभर सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य हे नाहीसं होतं. तर असं एक तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता. यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दालचिनी जी असते तर ती बारीक कुटायची आहे आणि तुमच्याकडे दालचिनीची पावडर असेल तर तशीच तुम्ही घेऊ शकता आणि जर दालचिनीचे तुकडे असतील तर ते मिक्सरमध्ये तुम्हाला ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्याची पूड तयार करायची आहे. ती पूड जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला उभं राहायचं आहे. आतल्या दिशेने तुम्हाला तोंड करून उभं राहायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बाहेरच्या साईडने आतमध्ये तुम्हाला ती जी दालचिनीची पूड आहे तर ती तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा तुम्हाला मंत्र येतो तर तो मंत्र तुम्हाला एक वेळेला म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर हा मंत्र म्हणून तुम्हाला दालचिनीची पूड जी आहे तर ती 3 वेळेला तुमच्या घरामध्ये फुंकर मारायची आहे. तर पहा, दालचिनी जी आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची असते आणि म्हणून असा हा एक छोटासा उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही उद्या सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तुमच्या घरी गाय असेल, तुमच्या जवळपास कुठे गाय असेल किंवा सहज जर तुम्हाला गाय मिळणं शक्य असेल तर थोडासा गूळ आणि थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला अवश्य उद्या गायीला खाऊ घालायचे आहेत. तर या दिवशी तुम्ही या वस्तू गायीला खाऊ घातल्या तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि आपले सर्व वाईट कर्म भोग जे आहेत, वाईट दिवस जे आहेत तर ते निघून जातात. तर असे हे उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.